जे काही आपल्याला मला बघवायचं होतं तुम्हाला आपल्या सर्वांना रसिक श्रोत्यांना, हे सात ब्रह्मऋषी आहेत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
हे नारद देवता आहेत, ते ऋषी आहेत आणि हे भगवान महाविष्णू आहे आणि भगवंताच्या चरणकमलापाशी बसलेले हे लक्ष्मी माता आहे. आणि ब्रह्मदे ब्रह्मदेवाचा जन्म जो जो झालेला आहे भगवान महाविष्णूच्या नाभी कमलातून ब्रह्मदेवाचा जन्म झालेला आहे. हे गरुड भगवंत आहेत, हे पवनपुत्र हनुमंत आहेत आणि हे माऊली ज्ञानेश्वर, हे भगवान विष्णू, हे भोलेशंकर, हे जे दिसून दिसून येत आहेत. जे काही मला माझ्या अभ्यासास्तव जे माहीत आहे, अभ्यास केलेला आहे, जे काही मला समजून येते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे वामन भगवंत आहेत आणि भगवंताच्या चरणाच्या चरणाला जे मस्तक झालं लागलेलं आहे, जे भगवंत बळीराजाच्या मस्तकावरती
होली हैप्पी होली. अबे दिवाली है, चला.
पाय दिलेले आहेत. हे भगवान कन्हैया आहेत आपल्याला आपल्यासमोर. हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि हे जी पाय फाडीत आहेत ना, हे जरासंधाचं आहे आणि हे बळीराम नाही नाही त्याबद्दल क्षमा असावी, बळीराम दादा आहेत हे, हे भीम आहेत. आणि बालावस्थेमधले हत्ती माज माजलेला हत्ती जो होता ना, त्या हत्तीसोबत भगवान कृष्ण हत्तीचा माज होत आहेत, दुसरं काही नाही. माजलेल्या हत्तीचा माज भगवंत काय करते ते बघा तुम्ही. हे युद्ध आहे दुर्योधन आणि बलभीम आहेत. हे जे दिसत आहे ना आता, हे हे नाथ महाराज आहेत आणि हे गाढव आहेत. रामेश्वरनं रामेश्वरवरनं पाणी आणत असताना एका मूर्छित अवस्थेमध्ये नाथ महाराजांना गाढव दिसलं आणि नाथ महाराजांनी थांबून त्या गाढवालाच पाणी पाजवलं. सोबतचे जे कोणी होते ना ते पाजू नको म्हणत होते, तरी पण नाथ महाराजांनी गाढवाला पाणी पाजवले. त्यावेळेस भगवंत त्या गाढवातून भगवंताची निर्मिती झालेली आहे. हे बघा, हे कदाचित हे पुतना राक्षसीन असेल किंवा दुसरे दुसरे असू शकते. आता त्या राक्षसीनेचं मला नाव आठवत नाही, परंतु कदाचित असू शकते ते. आता हे जे दिसत आहेत ना आपल्याला, हे हे कुंभकर्ण आहे.
हे हे हंड्रेड पर्सेंट कुंभकर्ण आहे, आपल्याला दिसून येत असेल या.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हे कुंभकर्णाला खायला बिला हे तुम्हाला समोर दिसून येत असेल. हे राक्षस सर्व आहेत, त्याच्या बिंबीवरती टोचत आहेत बघा. हे हे कुंभकर्ण आहे, नगाडा आहे. हे हे मासाचाही दाखवून दाखवून चित्र स्वरूपात दाखवून दिलेलं आहे. मध्यप्रांतीय आहे हे सर्व. हे आपल्या सर्व हे सर्व काही दिसून येत आहे.
बापू ए.
आणि हे बकासूर ज्या वेळेस बकासूर प्रत्येक घरातून दररोज एक जीव आणि अन्न खात होता, त्यावेळेस शेवट एका दिवशी भीम गेले. भीम हे हे तुमच्यासमोर रेडे दिसत आहेत बघा, आणि गाडी पण मोडलेली गाडी दिसत आहे तुम्हाला ते. हां, आणि हे अन्न आहे समोर. ह्या बकासूर तेवढं जेवढं काही अन्न होतं ना, सात खंड काहीतरी म्हटलं जातं अन्न, तेवढं अन्न बी खाल्लं आणि ह्या बकासुराला बेदम हाणलं बी आणि त्याचा विकेट पण टाकलेला आहे. एवढं काही एवढा काही सुंदर नजारा आहे, अप्रतिम आणि अप्रतिम. हे लगभग हे इंद्र इंद्रा दर इंद्राच्या दरबारातला आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हे इंद्राच्या दरबारात मेनका वगैरे होते की त्या अप्सरा, त्यांचं नृत्य नृत्य होत आहे. आता हे जे दिसून येत आहे तुम्हाला, हे समुद्र मंथनाच्या वेळेस ज्या वेळेस अमृत निघतं ना, त्यावेळेस मोहिनी अवतार भगवंत घेतात. हे देव आहेत. आणि ह्या बाजूला हे बघा, हे ह्यांच्या अवताराकडे बघून आपल्या सर्वांना दिसूनच येत असेल हे राक्षस आहेत. आणि कदाचित हा तो जो पो घेत आहे ना तो राहू आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हा शंभर टक्के तो राहू आहे, कारण त्याच्या चेहऱ्याचा लुक वेगळा आहे, त्याच्यानुसार समजून आले. आणि जे स्त्री रूपात आहेत हे भगवान श्रीकृष्ण आहे. हे जे चित्र दिसत आहे आपल्या सर्वांना हे समुद्र मंथनाचं आहे. आणि हे कस्य भगवंत आहे, हे कासव भगवंत, कस्य भगवंत आहे हे. आणि हे भोले बाबा आहेत, जे विष निघालेला आहे, विषाचा प्याला भगवंताच्या हातामध्ये आहे. हे आपल्याला सर्वांना जेवढं काही मा मला माहीत होतं पूर्णपणे मी जेवढं काही अवगत आहे मी तेवढं सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहे. हे जे चित्र दिसत आहेत हे वानर आहेत, हे जामवंत आहेत, इथं पवनपुत्र हनुमंत आहेत, प्रभू रामचंद्र आहेत, लक्ष्मण लक्ष्मण भैया आहेत हे. आणि हे चित्र जे आहे ना वालीचं आणि सुग्रीवाचं युद्धाचा प्रसंगाचं हे चित्र आहे. चित्र एवढ्या छान स्वरूपात काढलेलं आहे की जेणेकरून आपल्याला असं दिसून येत आहे की प्रत्यक्षामध्ये तेच प्रत्यक्ष कृतीमध्ये आपल्याला करत आहेत असं दिसून येत आहेत हे चित्र.
वाली वाली सूर्य येते.
हा हे वाली आणि सुग्रीव आहे ते.
आता असंच आपण आणि या ठिकाणी अंदाज असतो जे तेहतीस कोटी देव म्हणतात ना, लगभग तेवढ्या देवांचं चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केलेला. हे भोले बाबा आहेत. ज्यावेळेस सती माता देह अग्नीमध्ये दह अग्नीमध्ये देतात त्यावेळेस हे चित्रीकरण आहे. आता हे माता कोणते आहेत याची काही कल्पना नाही. समोर कोंबडा आहे, वानर आहे आणि समोर भोले बाबा आहेत. हा, ज्यावेळेस कालीमाताने एक रौद्र रूप घेतलेलं होतं आणि धरणी अशी थरथर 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 थर कापत होती, त्यावेळेस देवदेवता भोले बाबाकडे गेल्यानंतर भोले बाबालाही सुचन सुचत नव्हतं की काय करावं. भोले बाबाने खाल्लोटांगण घेतलं. त्यावेळेस कालीमाता भगवंताच्या अंगावरती पाय पडल्यानंतर अशी आ करून केल्यानंतर तो तो प्रसंग आहे तो. आता ह्या प्रसंगाबद्दल पण काही माझ्या वाचण्यात आलेलं नाही, याबद्दल क्षमा असावी. या तसंच आपण पुढे या. अवश्य हा कोणी देव, हा कोणता देव नाही, कारण हा म्हशीवर बसलेला आहे. हा शंभर टक्के राक्षसच आहे. या पुढे या. हे आहेत आपले भगवान महाविष्णू आणि मा लक्ष्मी माता, आणि त्यांचं वाहन म्हणजे गरुड देवता.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
नाव काय सांगितलं या तसंच भैया, हे कोणत्या देवांचं? आता कदाचित आता थोडस संभ्रमात पडलेलं आहे, भगवान दत्ताचीच असायला पाहिजेत, परंतु दुसरे दोन मुख नाही आहे त्याला या प्रतिमेला. हे आपले भोले बाबा आहेत, हे हे कस्य आहे, मत्स्य आहे, आणि ते बहुतेक आघासूर आहे. आणि ते माशाता माशामध्ये प्रद्युम्न सापडलेलं आहे, ते ते चित्र आहे ते आपल्या समोर. हे हे कदाचित माऊली ज्ञानेश्वर असतील किंवा सोपान काका निवृत्तीदानी हे मुक्ताई असेल, कदाचित असेल बरं का, चुकलं तर क्षमा असेल भगवंता. आता याच्या पुढचं एवढं आपल्याला सविस्तर काही वाचण्यात नाही. आणि ते गोरक्षनाथ कोणीतरी असेल ते, कारण कोण्यातरी मातेनं त्यांना भिक्षा मागितली होती. त्यावेळेस त्यांनी भिक्षा, मी तुला हे भिक्षा देते, तू काय देऊ शकतोस, तुम्ही मागितल्यानंतर मी जे काय पाहिजे ते देतो म्हटल्यानंतर गोरक्षनाथाने
छोटू
चिंता मत करना. जाओ ऐश करो.
एक कप चाय ला.
छुट्टा नहीं है.
अरे ये तेरी टेप पे टेप ले.
कदाचित याबद्दल माफी असावी, गोरक्षनाथाने त्या माऊलीला डोळा काढून दिलेला आहे. तुम्हाला तसं ते दिसूनही दिसूनही येत असेल बारीक सारीक. आता यानंतर जे आहे ते नवनाथांच्या अवतारापैकी एक आहे, कानिफनाथाचा असेल, जेणेकरून ते कानामधून त्यांचा जन्म दिसून येत आहे. एवढं काही छान आहे, खूप खूप छान आहे. आता आम्ही थोडासा फोटोशूट करा, बाकी जाताना कुठं व्यवस्थित खूप छान असं ए इमेज इमॅजिनेशन आपल्याला जर दिसलं तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला काढण्याचा दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आवडलं लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा करा. ओम नमः शिवाय.
मस्त में कैश करेंगे, पैसा ही पैसा होगा.